सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. बऱ्याचशा कमेंट अशा आहेत की माझा मुलगा माझ्याशी बोलत नाही किंवा माझा मुलगा माझ्यापासून खूप लांब गेलेला आहे, तो घरातसुद्धा येत नाही किंवा बऱ्याच महिलांनी अशासुद्धा कमेंट केल्यात की नवरा बायकोचं नेहमी भांडण होतं, नवरा घर सोडून निघून जातो किंवा अगदी महिना महिनाभर दोघांमध्ये संवाद होत नाही. तर अशा वेळेला काय करायचं की जे आपल्याबरोबर ज्यांच्याशी आपलं भांडण होतं किंवा आपल्यावर जे कोणी रुसलेले असतील, म्हणजे नवरा सांगा किंवा मुलं सांगा, तर रुसलेली असतील तर ते आपल्याजवळ नव्याने पुन्हा यावे किंवा आपल्याशी व्यवस्थित संपर्क ठेवावा, व्यवस्थित आपल्याशी बोलावे किंवा त्यांचं आणि आपलं नातं एकदम घट्ट असावं, असं जर का तुम्हाला वाटत असेल तर आजचा व्हिडिओ हा कुठेही स्किप न करता ऐका आणि मी जसं सांगते तसा उपाय व्यवस्थित किंवा सेवा जी सांगते ती व्यवस्थित करून पहा. ह्याने नक्कीच तुमच्या तुटलेल्या नात्यांवर किंवा दुरावलेल्या नात्यांवर त्याचा परिणाम होईल आणि तुमचे नव्याने नात्याला सुरुवात होईल. पुन्हा नव्याने आधी जसे काही तुमचे नाते होते तसे पुन्हा नव्याने तुम्ही एकत्र याल. आजच्या विषयाला सुरुवात करूया. बघा, जेव्हा आपला नवरा किंवा मुलं आपल्याबरोबर खूप आपल्यापासून लांब गेले आहेत किंवा दुखावलेले आहेत, आपल्यापासून लांब गेलेले किंवा दुखावलेली व्यक्ती ही कशाकरता आपल्यापासून लांब गेले किंवा दुखावले हे तपासून घ्या. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा एकमेकांचं भांडण होतं त्यावेळेला कुणीतरी एकाने माघार घेणं खूप गरजेचं आहे. अजून एक गोष्ट की समजूतदारपणा हा दोघांमध्ये असायला हवा. जेव्हा दोन्हीकडून काहीतरी गोष्टी बिनसतात त्यावेळेला स्वतःला दोघांनी तपासून पहा आणि ह्याच्यातून जर का सोल्युशन निघाला तर ह्याच्या पुढे कधीही तुमचं असं मोठं कडाक्याचं भांडण होणार नाही आणि ह्याच्या पुढून तुम्ही कधीही लांब जाणार नाही. आता काय करायचं बघा, जर का तुमचा मुलगा किंवा नवरा अतिशय रागवतात किंवा तुमचं आणि त्यांचं नेहमी भांडण होत असेल तर सर्वात महत्त्वाची गोष्ट, गणपती बाप्पाची मूर्ती घरात असेल, ती म्हणजे देवघरात असेल, ती सर्वात पहिले धुवून घ्या. स्वच्छ का धुवायची तर बघा, आपल्या घरात पाल असतात किंवा काही धुळीचे कण असतात, ते देवांवर सुद्धा जात असतात, म्हणजे धूळ वगैरे पडत असते आणि ते पाणी आपल्याला प्यायचं असतं अभिषेकाचं. त्यामुळे ही मूर्ती स्वच्छ धुवून घ्या, स्वच्छ धुवून घ्या, तामणात घ्या आणि 21 वेळेला किंवा तुम्हाला जितक्या जास्त वेळेला वाटेल तितक्या जास्त वेळेला गणपती बाप्पावर अभिषेक करा. ओम गण गणपते नमः या मंत्राचा अभिषेक करायचा ह्या मंत्राने. त्यानंतर ते जे तीर्थ आहे, प्रसादरूपी हे जे तीर्थ आहे, हे आपल्या नवऱ्याला किंवा मुलाला तुम्ही प्यायला देऊ शकता. आता अजून एक, जर का तुम्ही स्वामींचे भक्त असाल तर तुम्हाला अजून एक उपाय सांगते. आपल्या देवघरात स्वामींची मूर्ती असतेच किंवा आपल्या देवघरात आपल्याला आसन घेऊन बसायचं देवघराच्या समोर आणि एक ग्लासात पाणी घ्यायचं आहे. ग्लासावर उजवा हात ठेवायचा आहे आणि तारक मंत्र 11 वेळेला, 21 वेळेला किंवा तुम्हाला एक वेळा म्हणता आला तर एक वेळेला, अगदीच म्हणता नाही आला तर तुम्ही यूट्यूबवर लावूनसुद्धा देऊ शकता, परंतु अगदी व्यवस्थितपणे ऐका, शब्द न शब्द तुमच्या कानावर पडला पाहिजे. तुम्ही मनाने ऐका, एक चित्तेने ऐका. ह्याने काय होईल, ते जे पाणी आहे हे तारक मंत्राचं पाणी तीर्थ तयार होईल आणि हे तीर्थ आपल्याला आपल्या नवऱ्याला किंवा मुलाला प्यायला द्यायचं आहे. अतिशय महत्त्वाचे हे सेवा आणि उपायसुद्धा आहेत, त्यामुळे ह्या सेवा किंवा उपाय करून पहा. अजून एक उपाय सांगते, आपल्याकडे जर का चांदीचा शिक्का असेल किंवा चांदीचा ग्लास असेल तर रात्रीच्या वेळेला चांदीचा शिक्का असेल तर एखाद्या काचेच्या ग्लासात किंवा स्टीलच्या ग्लासात तुम्ही हा शिक्का ठेवा. त्यात प्यायचं पाणी अगदी तुम्हाला जेवढं पिता येईल तेवढं पाणी त्याच्यात भरून ठेवा आणि जर का तुमच्याकडे चांदीचा ग्लास असेल तर ग्लासातसुद्धा पाणी भरून ठेवा, जे काही असेल त्याच्यात, पण सिल्वर पाहिजे म्हणजे चांदी पाहिजे, असं भरून ठेवा. आणि सकाळी उठून जी खूप व्यक्ती रागवते, तुमच्यापासून लांब तुमच्याशी बोलतसुद्धा नाही, परंतु अशा व्यक्तीच्या हे पाणी पोटात जायला हवं. तुम्ही कुठल्याही बहाण्याने हे पाणी देऊ शकता. हे पाणी पोटात गेलं की बघा, ज्या वेळेला चंद्रग्रह हा मजबूत होतो, शांत होतो, त्यावेळेला आपल्याला राग कमी होतो आपला आणि आपण प्रेमाने वागतो. त्याचबरोबर आपल्या घरात शांतता राहील किंवा वातावरण प्रसन्न राहील ह्याची नक्कीच काळजी घ्या. आजचे छोटे छोटे उपाय किंवा सेवा तुम्हाला कशा वाटल्या मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तो पण सर्वांना श्री स्वामी समर्थ.